नमस्कार सर्वांना एकदा पुन्हा. बरेच दिवस झाला व्हिडिओ नाही पडला, पावसामुळे थोडा नेटवर्कचाही प्रॉब्लेम होतो आणि सगळेच प्रॉब्लेम निर्माण होतात. परंतु आता एक तुम्हाला एक गोष्ट सांगतो, छोटी आहे पण तुमच्यासाठी ती मोठी आहे. काय झालं माहिती आहे का, आत्ता चायना मार्केटने तर आपल्यावरती ताबा तर मिळवलेलाच आहे, पण त्याचा तोटा आपल्याला समजत नाही. तर तोटा असा आहे, तुम्हाला सांगतो. आपण आता जे आपल्या टू व्हीलर असतील, फोर व्हीलर असतील ना, त्याला आपण एक एल ई डी लाईट लावतो आहे व्हाईट कलरची. तर ती लाईटचा तोटा असा आपल्याला होतो पहा, फायदा तर होतो, उजेड पडतो आपल्याला, मस्त वाटतं आपल्याला, ब म्हणजे लांबपर्यंत उजेड पडतो, परंतु त्या उजेडाचा आपल्याला एक तोटा होतो, तुम्हाला माहिती आहे का? त्याच्यामुळं आपल्याला जर डिस्टन्स जे अंतर आहे ना, त्याचा अंदाज लागत नाही. हा पहिला डिस्टन्सचा अं अंतराचा अंदाज लागत नाही, किती लांब ते समजा एखादं वाहन आहे किती लांब आहे, जवळ आहे. दुसरी गोष्ट तुम्हाला आहेत ना, समजा आता रस्त्यावरती जे जे खड्डे असतात ना, ते खड्डे किती खोल आहेत काय आहेत ते अंदाज लागत नाही. परत स्पीड ब्रेकर आला ना रात्रीचा, तर ते <coughs> स्पीड ब्रेकरचा सुद्धा अंदाज लागत नाही. तर मग आता याचा तुम्हाला याचा अंदाज जर लावायचा असेल ना, तर आपल्या गाडीला आहे ना, पूर्वी पका येलो कलरच्या पिवळ्या कलरच्या हेडलाईट यायच्या, त्या हेडलाईटनी शंभर टक्के आपल्याला अंदाज कळतो, त्याची खोली कळते. परत त्या व्हाईट लाईटचा दुसरा एक प्रॉब्लेम काय होतो माहिती आहे का, कलर कॉम्बिनेशन कळत नाही, कुठल्या कलरची वस्तू आली आपल्या पुढं काय ते कळत नाही. तुम्ही बारकाईनं अभ्यास करा. आपण काय होतं, चाललो आहे चाललो आहे, लाईट लावली निघालो आहे, परंतु शक्यतो आत्ता आहे ना पावसाळ्याचे दिवस आहेत, परत तुम्हाला जे पाण्यात आहे ना, पाण्यात त्या लाईटचं रिफ्लेक्शन जास्त म्हणजे आपल्याला अंदाजच कळत नाही किती अंतर आहे, काय होतं आहे, किती खड्डे खोल आहेत किंवा स्पीड ब्रेकर काय आहे त्या व्हाईट लाईटमध्ये. ठीक आहे ना, प्रकाशाचा ते प्रकाश आहे भरपूर त्याचा, परंतु हा तोटा तुम्ही लक्षात घेतलाच नाही कधी. त्याच्यामुळे ना काय करा माहिती आहे का, शक्यतो जमलंच तर पिवळे लाईट टाकण्याचा प्रयत्न करा, शक्यतो टाकाच. आपला जीव अत्यंत महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. आपण छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ही एकदम छोटी गोष्टी आहे, पिवळा लाईट टाकायला हरकत नाही, पण तो टाका, असू द्या व सफेद पण असू द्या, पण त्याच्यात त्यामध्ये पिवळा लाईट टाकण्याचा सुद्धा प्रयत्न करा. आपल्या हेडलाईटमध्ये सफेद पण लावा आणि पिवळा पण लावा. पिवळ्यानी काय होतं, तुम्हाला अंदाज कळतो. छोटीशी गोष्ट आहे, करून पहा एकदा, हरकत नाही करायला. एक येलो लाईट टाकूनच पहा, सफेद पण ठेवा, काय हरकत नाही, परंतु आपला जीव धोक्यात घालू नका. पाच पन्नास रुपये खर्च येईल, शंभर रुपये खर्च येईल, ती एक पिवळी लाईट टाका. आणि तुम्ही वाटलं तर त्याचा थोडा अभ्यास करा, सफेद लाईटमध्ये पहा, पिवळ्या लाईटमध्ये पहा, काय फरक पडतो आहे. असू द्या तिथं मंद प्रकाश असू द्या पिवळ्या लाईटचा, परंतु त्या त्यांनी तुम्हाला डिस्टन्स शंभर टक्के समजून येतं. धन्यवाद सगळ्यांना. तुमचा दिवस आनंदाचा जाईल, मला जातोयच, कारण तुम्ही ऐकताय माझे व्हिडिओ. सर्वांना एकदा पुन्हा धन्यवाद. Good day.